मुख्यमंत्री होताच एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षे बंद पडलेला मुख्यमंत्री सहायता निधी परत सुरू केला. मंत्रालयाचा सातवा मजला पुन्हा गजबजला. नमस्कार, शिंदे पॅटर्नच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. शिंदे सरकारच्या कामाच्या गोष्टी सांगणारी ही मालिका आहे. रुग्णाच्या कुटुंबाचे सर्व स्रोतांचे मिळून मागील आर्थिक वर्षाचे उत्पन्न एक लाख साठ हजार पेक्षा कमी असेल तर त्या रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत मदत मिळू शकते. एकूण वीस आजार आणि अपघातांच्या उपचारासाठी या योजनेतून अर्थसहाय्य मिळेल. मदतीसाठी तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता. मुख्यमंत्री सहायता निधीच्या ऑफिशियल वेबसाईटवर सगळी इत्यंभूत माहिती तुम्हाला मिळेल. शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर मिस कॉल दिल्यावर अर्जाची लिंक एस एम एसद्वारे थेट तुमच्या मोबाईलवर येईल आणि एकदा का तुमचा फॉर्म पोहोचला की वेळेत पैसे गरजूंपर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ गरजूंना फॉरवर्ड करा आणि शिंदे सरकारच्या बाकीच्या योजनांची माहिती मिळवण्यासाठी बघत रहा शिंदे पॅटर्न.